विरोधी पक्षाला दुसरं कुठलं काम आहे का आता खोट बोलायचं रेटून बोलायचं अरे बाबा आता काल काल आम्ही सेमी कंडक्टर तुम्ही खाली, खाली करा ना दिसत जाऊ का मी ती खाली जरा सेमी कंडक्टरचं काल म्हाप्यामध्ये चिपचं आपण उद्घाटन केलं सेमी कंडक्टर ते अजून ऐंशी चौऱ्याऐंशी कोटीचं आणखी आपण एम ओयू साईन करतो आज जवळपास आपल्या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पाच लाख कोटींचं दावोसमध्ये आपण एम ओयू साईन केले आणि त्यातलं एक्झिक्युशन सुरू आहे त्याचबरोबर स्टील इंडस्ट्रीमध्ये सोलरमध्ये आपल्या सेमी कंडक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट येते आहे इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये इन्व्हेस्टमेंट येते ऑटोमोबाईल इंडस्ट्री आपल्याकडे येते मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या नामांकित कंपन्या आपल्याकडे येत आहेत त्यामुळे हे सगळं दिशाभूल करण्याचं काम खोटं नरेटिव्ह पसरवण्याचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष करतो आहे खरं म्हणजे आपल्या राज्याची बदनामी करणं एकमेव हो उद्योग त्यांचा सुरू आहे खरं म्हणजे चांगल्या कामाचं एकीकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट झाले आज मुंबईतले कोस्टल असेल अटल सेतू असेल मेट्रो असेल कारशेड असेल हा नागपूर मुंबई इंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्ग असेल पुण्यातलं मुंबईचं पुणे मिसिंग असेल असे अनेक प्रकल्प मेट्रो आहे पुण्याची मेट्रो नागपूर मेट्रो नाशिक मेट्रो ही सगळी कामं जी आहेत आज ठाणे आणि पुण्याचा मेट्रो सेंट गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि मोदी साहेबांनी त्याला मान्यता दिली वंदे भारत किती ट्रेन सुरू झाल्या हे सगळं पॉझिटिव्ह जे आहे राज्यासाठी असं असताना एकमेव उद्योग त्यांचा की खोटं बोलून लोकांची दिशाभूल करायची पण एकदा लोकसभेत त्यांनी फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची खोटी खोटं बोलून मतं घेतलेली आहे पण आता लोक त्यांच्या अफवांना बळी पडणार नाहीत कारण त्यांची नियत आता कळलेली आहे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेमध्ये कोण कोर्टात गेले तुमचं नागपूरचं कोण आहे पल्लेवी वडपल्लीवार कोणाचा माणूस आहे काल सुनील केदार काँग्रेसचे आमदार काय म्हणाले आम्ही सरकारमध्ये आल्यावर लाडकी बहीण बंद करू म्हणून हे सगळे बदनाम म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला बदनाम करून ते कोर्टात जाणं कोर्टाने त्यांना फटकारलं आहे मुंबईच्या हायकोर्टाने आणि म्हणून या योजना एकीकडे डेव्हलपमेंट एकीकडे योजना आम्ही करतो आहे त्यामुळे हे यांच्यावर कोणी लोक विश्वास ठेवणार नाही उद्योग इतक्या वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज उद्योग आज येत आहेत आपल्याकडे वाडवणचा पोर्ट आपल्याकडे येतो आहे शहात्तर हजार कोटीचा त्याचं भूमिपूजन झालं आणि पूर्ण ही इकॉनॉमी सगळी चेंज होती आहे आणि म्हणूनच त्यांच्या पोटात दुखतं आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून दिशाभूल करत आहेत पण जनता त्यांना माफ करणार नाही विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करतात न आरक्षण रद्द करणार म्हणून जे आतापर्यंत काँग्रेसने त्यांच्या नेहरूंपासून अनेक लोकांनी म्हटलं रिझर्वेशन रद्द करणार संविधान ज्या बाबासाहेबांनी रिझर्वेशन दिलं घटना लिहिली त्या आरक्षणावर बोलण्याचा अधिकार काय आणि हे जे तीनशे सत्तर कलम हटवण्याची बात करतात आज काश्मीर हे आपलं नंदनमन आहे काश्मीरमधले तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे आज त्या ठिकाणी पुणे जाऊ शकतो कुणी तिकडे फिरू शकतो कुणी तिकडे व्यवसाय करू शकतो तीनशे सत्तर कलम हटवून काय करणार तुम्ही परत बॉम्बस्फोट घडवणार मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट घडवणार त्यांच्या जे तीनशे सत्तर कलम हटवणाऱ्यांचे गळ्यात गळे कोण घालतो कोण त्यांच्यासोबत आहे आणि म्हणून या ठिकाणी जे दहशतवाद परत आणण्याचं बा, हे बॉम्बस्फोट जे घडवण्याचं पाकिस्ताननी दहशतवाद्यांनी काम केलं आज तीनशे सत्तरमुळे आज आद आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी तीनशे सत्तर कलाम हटवला आज देशामध्ये सगळ्यांमध्ये आनंद आहे परंतु हे सगळे जे काय उद्योग करतायत या याचा मी निषेध करतो